घरकाम करणाऱ्या महिलेच्या हातून गुंगीचे औषध देऊन लोकांच्या घरात चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय नेपाली टोळीला पिंपरी चिंचवड शहरातील निगडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या. एखाद्या श्रीमंत व्यक्तीच्या घरात विश्वास संपादन करून घरकामासाठी कामाला लागून त्यानंतर त्यांना जेवणातून किंवा एखाद्या पेयातून गुंगीचे औषध देऊन आपल्या साथीदारांच्या मदतीने चोरी करण्याची पद्धत या टोळीने अवलंबली होती. घरफोडीचा हा गुन्हा केल्यानंतर ही टोळी नेपाळला विमानाने पसार होत होती आणि त्यानंतर पुन्हा काही महिन्यांनी आपल्या देशात येऊन घरफोडी करत होती, असं पोलीस तपासात समोर आलं आहे. या टोळीतील कमल बहादूर नारायण शाही, नवीन बहादूर रुद्र बहादूर शाही वय 24 वर्ष आणि नर बहादूर दीप बहादूर शाही वय 38 वर्ष या तीन आरोपींना निगडी पोलिसांनी बेंगलोर विमानतळावरून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना अटक केली. या तिन्ही आरोपींनी मिळून त्यांच्या साथीदारांच्या मदतीने कर्नाटक, केरळ आणि महाराष्ट्रात 4 घरफोडी केल्याचे गुन्हे निगडी पोलिसांनी उघडकीस आणले आहे.